Valentines Day हा लवकरच येतोय, पण तुम्ही सुद्धा तुमच्या गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंडसाठी अजूनपर्यंत जर गिफ्ट घेतलं नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी मिंत्रावरचे असे काही गिफ्टिंग ऑप्शन्स निवडले आहेत जे तुम्ही झटपट विकत घेऊ शकता, तेही अगदी 500 रुपयांपासून. सो नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रमंडळींना सुद्धा शेअर करा.
मिंत्रावर ना भरपूर ऑप्शन्स आणि व्हरायटीज आपल्याला बघायला मिळतात आणि त्यामधली पहिली व्हरायटी आहे ही. जसं की तुम्ही बघू शकता की 5 piece Valentine chocolate gift hamper आहे हा आणि खरंच खूप सुंदर आहे. त्याच्यात एक गोल्डन रोज आहे, टेडी बेअर आहे, एक रिंग आहे आणि त्याबरोबरच चॉकलेटसुद्धा आहेत. आणि ती रिंग किती युनिक आहे हे सुद्धा तुम्हाला इथे बघता नक्कीच येणार आहे. सो यामुळेच हा हॅम्पर खूप युनिक आहे आणि फक्त 600 रुपयात आपल्याला हा इथे विकत घेता येतोय. सो आपला जो दुसरा हॅम्पर आहे ना तो पण थोडासा सिमिलर आहे. हा 700 रुपीजला आहे. हा 4 पीस valentines day hamper आहे. यात आपण बघू शकतो 2 टेडी बेअर्स आहेत, चॉकलेट आहे, एक गिफ्ट कार्ड आहे, त्याबरोबरच ना एक गोल्डन रोज सुद्धा आहे. ओके, सो त्या गोष्टीमुळेच हा पूर्ण हॅम्पर हा खूप युनिक वाटू लागतो.
आता नेक्स्ट जो हॅम्पर आपण बघणार आहोत ना तो थोडासा एक्सपेन्सिव्ह आहे पण तितकाच युनिक सुद्धा आहे. हा हॅम्पर आपल्याला इथे विकत घेता येणार आहे 1149 रुपीजला. हा जो व्हॅलेंटाईन्स डेचा हॅम्पर आहे ना तो ॲक्च्युली हार्ट टचिंग आहे, कारण का ना खूप सुंदर कोट्स असे आपल्याला इथे कोट कार्ड्स बघायला मिळत आहेत. त्याबरोबरच एक सुंदर बॉक्स आणि कोट कार्ड्सवर खूप सुंदर मेसेजेससुद्धा लिहिलेले आपण बघू शकतो. So thank you for being there for me, thank you for the memories असे खूप वेगवेगळे मेसेजेस इथे लिहिलेले आहेत जे अगदी हार्टफेल्ट कोट्स असं आपण म्हणू शकतो, जेणेकरून ना समोरच्याला पण खूप बरं वाटतं हे मेसेजेस बघून. हे कार्ड्स आहेत आपण वॉलेटमध्ये ठेवू शकतो किंवा आपल्या कपाटात सुद्धा ठेवू शकतो. बरं, आपला नेक्स्ट जो हॅम्पर आहे ना तो स्पेशली मुलींसाठी आहे. ओके, सो तुम्ही जे बॉयफ्रेंड्स असतील ते त्यांच्या गर्लफ्रेंडला हा हॅम्पर गिफ्ट करू शकता. 1295 रुपीजला हा हॅम्पर आहे. 6 गोष्टी आपल्याला ह्याच्यात बघायला मिळत आहेत. सो यातनं वेगवेगळ्या गोष्टी आहेत, गिफ्ट कार्ड्स आहेत, मेकअप आहे, त्याबरोबरच ना
खूप वेगवेगळ्या पॅटर्नची गोष्टी ह्याच्यात पूर्ण हॅम्परमध्ये आहेत. ओके, परफ्यूम आहे, स्वीट्स आहेत आणि तुम्ही बघू शकता हा हॅम्पर मुळातच किती सुंदर दिसतोय. कोणाला गिफ्ट करायचा असेल किंवा इव्हन कोणाचा बर्थडे असेल तेव्हा सुद्धा तुम्ही हा हॅम्पर त्यांना नक्कीच गिफ्ट करू शकता.
नेक्स्ट जो हा हॅम्पर आहे तो अगदी कपलसाठी आहे. 5 पीसेस आहेत ह्याच्यात, न्यूटेला आहे, 2 कप्स आहेत आणि त्या कप्सवर हर्स आणि हिज असं लिहिलेलं आहे. चॉकलेटसुद्धा आहे आणि एक गिफ्ट कार्ड आणि रोजसुद्धा आहे. सो हा पण हॅम्पर जो आहे तो अगदी युनिक आहे आणि नक्कीच हा हॅम्पर तुम्ही तुमच्या व्हॅलेंटाईन्सला गिफ्ट करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच वेगवेगळे टॉपिक्स सुद्धा आम्हाला सुचवत राहा. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनल, फेसबुक चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा Lokmat Sakhi.